हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे 1 वाजलेला आहे दुपारचा. आणि आदिराज बाबू आज लवकर उठल्यामुळे झोपलेला आहे तो. म्हणलं आपण पण झोपून दिवस न काढताच काहीतरी करूया. आदिराज बाबू झोपलेला आहे, बराच वेळ झोपेल असं मला तर वाटतंय तो, कारण सकाळी 7 वाजता उठला होता तो. सो मला आज मशीन कसल्याही परिस्थितीत मशीन काढणार आहे मी. गेले होते ॲक्च्युअलमध्ये मी ब्लाऊज पीसचं ब्लाऊज शिवणार होते मी, पीस काय म्हणजे अस्तर आणि फॉल आणायला गेले होते, तर ते दुकानच बंद आहे. बहुतेक मी रॉंग टाईमला गेले असेल, त्याच्यामुळे दुकान बंद आहे. पण म्हणलं आज काय पण उद्याच मशीन काढायची. खूप दिवस झालं मी शिलाई मशीन काढली नव्हती. अक्षरशः ती इतक्या दिवस बंद आहे ना, मला वाटतं जवळजवळ महिना दीड महिना झाला ती बंदच आहे, मी काढलेलीच नाही आहे. म्हणून जाऊ दे, जास्त काय नाही होत, थोडं तर आपण करू शकतो. मला पायपुसण्या तरी शिवाव्या आहेत, त्या खूप खराब झालेल्या आहेत. मी घरी शिवल्या होत्या त्या पण, पण आता काय म्हणतात ते वरचं जे असतं ते फाटलेलं आहे. खूप झालं त्याला, खूप दिवस झाले त्याला, मला वाटतं जवळजवळ 6-7 महिने झाले असतील. म्हणून मला आज काय पण होऊ दे, आज काढायचंच. म्हणून आता ह्या पायपुसण्या शिवणार आहे मी थोडा. खूप दिवस झाला प्रॉपर ह्याच्याकडे मी व्यवस्थित लक्ष दिलेलं नाही, खूप दिवस झाला मशीन काढून. त्यामुळे मला जाऊ दे, आज काही पण होऊ दे, आज मशीन काढायची म्हणजे काढायची. कारण सगळ्यात महत्त्वाचं आदिराज बाबू झोपला होता, नाहीतर मग तो असला की ह्याच्यात हात घालायला येतोय आतमध्ये मशीनमध्ये, त्यामुळं नको वाटतंय मग काढायला, भीती वाटते चुकून हात घातला तर काय करायचं, ते कितीला पडायचं असं वाटतं. म्हणून मी काढलीच नव्हती इतक्या दिवस. चला काढूयाच म्हणलं. memory loss होणे जो प्रकार असतो तो माझ्यासोबत व्हायला लागला आहे. मला कळेना झालं आहे धागा कुठून घालायचा इतक्या दिवस, काय म्हणतात काय रे देवा माझ्यावर ही बिकट परिस्थिती आली, काय मला कळेना झालं आहे धागा कुठनं घालायचा कळेना मला. वाव, ही जी माझी मशीन आहे ती फुल शटरची आहे, सिंगल शटरची नाही आहे.
फायनली धागा तर लागलेला आहे, पण आधी आता खूप दिवस चालवलेलं नाही आहे, त्यामुळे जरा आधी शिलाई मारून बघते कशी बसते. मला I think असं वाटलं मशीन जड जाणार आहे, कारण जेवढा तुम्ही त्याचा वापर कराल तेवढी ती काय म्हणतात तुम्हाला जड जात नाही. कशात तरी अडकायला आले मशीन. अरे बापरे, माझी वादीच नीट लागलेली नाही आहे. माझी वादी नीट लागली नव्हती, त्याच्यामुळे जरासं किंवा एवढ्या दिवसांनी काढली पण जड जात नाही, थोडीशी जड जाते. शिलाई पण बसायला लागलेली आहे. वा, छान शिलाई पण बसलेली आहे. सो जे कटिंग करून ठेवलेलं आहे ते शिवायला घेऊ.
फायनली एक तरी कंप्लीट झालेली आहे. सो मधून एक जरा असं काय म्हणतात हे मारते, शिलाई मारते, कारण आतलं कापड जे सरकू नये म्हणून. आणि काय म्हणतात, आज मशीनवर बसले आणि 4-5 पायपासून <laughs> शिवलेले आहेत मी. ब्लाऊज शिवायचं होतं पण अस्तर आणि फॉल दोन्ही पण नाही भेटलं, त्याच्यामुळं राहिलं. सो एक म्हणता मी 4-5 शिवल्या, अल्टरनेट टाकता येतात किंवा मग ठेवता येतात म्हणून शिवलेले आहेत. आज खूप दिवसांनी मला खरं तर टाईम भेटला होता. मशीन काढायचं म्हणल्यावर ते टाईमच नाही भेटत, पण आज भेटला होता कारण आदरेश बाबू झोपला होता, त्याच्यामुळे हा टाईम भेटला, नाहीतर अजिबात टाईम भेटत नाही. सो चला, आज मला पण खूप छान आणि बरं वाटलं की इतक्या दिवसांनी मी मशीन काढली. गरम इतकं होतं आहे ना, भरपूर गरम होत होतं, तोंडावर जरासं पाणी मारून घेतलेलं आहे, थोडंसं बरं वाटत आहे. बाहेर तर इतकं कडक ऊन पडले बाबा बाबा, काही सांगायला नको. छान मस्त काय म्हणतात शिवण काम केलेलं आहे. पण कंबरबाई आहे ते दोन्ही हाताने आता लागले ओरडायला. असं आधी दुखत नव्हतं, म्हणजे एवढं जेव्हा मशीनवर बसत होते तेव्हा आधी दुखत नव्हतं, पण C-सेक्शन डिलिव्हरी आणि आधीच्या वेळेस घेतलेल्या रक्तवाढीचे इंजेक्शन किंवा आपण नॉर्मल इंजेक्शन घेतलेलं, ते असं काहीतरी एक्स्ट्राचं काम काढलं की ते दोन्ही हाताने चालू होतात. एकतर 4 दिवस झालं म्हणजे आधीच दुखत होते, मी इग्नोर केलं होतं असू दे जाऊ दे म्हणून, पण आज खूपच दुखायला लागले परत. असं चला, स्वतःसाठी काहीतरी केलं हेच खूप छान वाटतं, त्यामुळं बाकीचं दुःख विसरायला होतं. असं चला, मी जेवणार आहे तर मी जेवले नव्हते, जेवायच्या आधीची कामं चालू होती. व्हिडिओचा एंड मी इथेच करते, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस मला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. Bye bye.